तर नमस्कार मित्रांनो, आज आपण डिस्कशन करणार आहे चार प्रश्नावरती. जे चार प्रश्न म्हणजे ते तुम्हाला नेहमी विचारले जातात. मग ते तुमचे आईवडील असतील, तुमचा मित्र असेल, तुमचा भाऊ असेल, तुमचा प्रियकर असेल, तुमची प्रेयसी असेल, कोणत्याही पद्धतीनं हे चार प्रश्न तुम्हाला विचारले जातात. म्हणजे फॅमिली क्वेश्चन म्हणलं जातं किंवा एखाद्या काळजीपोटी ते प्रश्न तुम्हाला विचारले जातात. म्हणून सर्वात प्रथम तर सर्वात जास्त या दुनियेमध्ये जर हे चार प्रश्न कोण विचारत असेल तर ते म्हणजे आपले आईवडील आपल्याला विचारत असतात. ज्यावेळेस आपण बाहेर शिक्षणासाठी असतो त्यावेळेस शिक्षण घेत असताना आपले वडील आपल्याला फोन करतात आणि विचारतात, बाबा जेवला का, पैसे आहे का तुझ्याकडं? हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न म्हणजे तब्येत ठीक आहे ना तुझी? आणि आपण जर का काही फेल्युअरला फेस करत असेल तर सगळ्यात शेवटचा प्रश्न, मी आहे ना, काही टेन्शन घेऊ नको. म्हणजे हे चार प्रश्न जे हे आपल्याला नेहमी आपले जवळचे नातेवाईक जे विचारत असतात. आणि हे चार प्रश्न विचारणारे जर लोक तुमच्याकडे असतील तर समजून चालायचं की तुम्ही व्यवस्थितरित्या काम करताय, व्यवस्थितरित्या पुढं आहात. तुमच्यासोबत मानसिक डिप्रेशनला तुम्ही फेस करण्यासाठी ज्यावेळेस हे प्रश्न कोणी विचारत नसतं त्यावेळेस मानसिक डिप्रेशनला माणूस फेस करत चालतो. परंतु हे चार प्रश्न ज्यावेळेस तुम्हाला कोणी विचारत असतं त्यावेळेस तुम्हाला वाटतं की माझ्याकडं मला समजून घेणारं कोणीतरी आहे. म्हणून आज हीच गोष्ट नववी दहावीचे मुलं आज फेस करताय डिप्रेशनमध्ये. कारण की काय होत आहे, आईवडील मोबाईलमध्ये व्यस्त होत आहे आणि मोबाईलमुळे व्यस्त झाल्यामुळे त्यांना आईवडील म्हणत नाही कधी की मी आहे बाबा, किंवा त्याचा मित्र असतील किंवा सहवास ज्याला आपण म्हणतो, त्या मुलांना जो सहवास पाहिजे तो व्यक्तीचा सहवास भेटत नसल्यामुळं हे कारणं, हे मोठे परिणाम आज विद्यार्थ्यांमध्ये दिसून येत. मी काल एका जिल्हा परिषद शाळेत भेटायला गेलो होतो. पाचवी ते आठवी जिल्हा परिषद शाळा होती आणि मी तिथे गेल्यानंतर तिथल्या वर्गातल्या मुलांशी डिस्कशन झालं. आज सुनीता विल्यम्स आणि आम्ही या विषयावर आम्ही चर्चा केली. तर आम्ही असंच विचारत होतो एकमेकांना की तुम्ही नेमकं मोबाईलवर काय बघता? त्यावेळेस मुलांनी सांगितलं आम्ही कॉमेडी व्हिडिओ बघतो म्हणे. कोणी सांगितलं आम्ही गप्पा गप्पाचे व्हिडिओ ते कार्टूनमधले ते बघतो. म्हणलं म्हणजे असे कोणते व्हिडिओ आपण बघत असतो, परंतु आपल्या मुलांना काहीतरी संशोधनात्मक दृष्टिकोनातून काही बघता येईल का, हा ज्यावेळेस विचार आईवडिलांनी केला तर आपली मुलंसुद्धा तिकडं वळतील असं मला वाटतं. म्हणून नवीन नवीन तंत्रज्ञानाचा, नवीन नवीन काहीतरी शिकून घेण्याचा उद्देश हा मुलांचा असला पाहिजे, पण त्यामागं हातखंडा हा वडिलांचा असला पाहिजे, आईवडिलांचा असला पाहिजे. म्हणून तुम्ही तुमच्या मुलांना सहवास द्या, सहवासात राहा. त्यामुळं या डिप्रेशन समस्या जी आहे या समस्येपासून मुलं दूर राहतील. म्हणून आणि मुलांना हे नेहमी विचारणार आपण जे चार प्रश्न सांगितले की आता बाहेर शिक्षणासाठी जातात, एज्युकेशन पदवी पदविकासाठी मुलं बाहेर असतात, त्यांना आपण विचारतो पहिला प्रश्न, तू जेवला का? बरोबर आहे, कारण की बाहेर जेवणाचे असे वांदे होत असतात. आणि जर का बाहेर जे शिक्षण घेतात मुलं त्यांना माहिती या गोष्टी. दुसरी गोष्ट, बाहेर शिक्षण असताना मिडल क्लास फॅमिलीतून जे मुलं येतात पैशाची अडचण असते, त्यामुळं मित्र असो कोणी असो त्यावेळेस ह्या प्रॉब्लेम फेस करत असतो. त्यावेळेस आपण काय म्हणतो, बाबा ठीक आहे, तुझ्याकडे पैसे आहे का, नसेल तर 50-100 रुपयाची आपण मदत करतो. हा सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि तब्येत, आताच्या काळात तब्येतीला जपलं पाहिजे. म्हणून आपण आईवडील नेहमी प्रश्न विचारतात की तुझी तब्येत कशी आहे. आणि चौथा प्रश्न म्हणजे ठीक आहे, काही हरकत नाही, काही झालं जे होऊ दे, तू जे काय फेल्युअर आलं असेल ते होऊ दे, आम्ही तुझ्यासोबत आहोत. असे चार प्रश्न विचारणारे जर व्यक्ती तुमच्यासोबत असेल तर समजून चालायचं तुम्ही सुखी आणि योग्य वळणावर आहात.
धन्यवाद.
यायला कशाला आले रे 100 रुपये?